नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मुरंबा या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता अक्षय मात्र आईच्या सांगण्यावरनं बाहेर गार्डनमध्ये बसायला तयार होतो आणि तिथे मात्र माही लपूनच बसलेली असते. तेव्हा आता सीमा म्हणू लागते, चल आपण तिथे बसूया, ये ये इथे बस, असं म्हणून ती अक्षयला तिथे बसायला भाग पाडते. तेव्हा अक्षय ही आईच्या आता शब्दाचा मान ठेवतो आणि तो तिथे बसतो. तेव्हा मात्र बसल्यावर आता तो आईला म्हणतो, बोल आई. तर तेव्हा ती म्हणते, काय बोलू मी? तर लगेच तो म्हणतो, अगं तूच तर म्हणाली होती ना तुला बोलायचं होतं माझ्याशी, मग बोल की. तर ती म्हणते, अरे मलाच असं नाही, एखादा विषय तू काढ, मग आपण बोलूया. आणि मग आता तो डोक्याला हात लावतो आणि असाच विचार करत करत म्हणतो, माझं तर काय सांगू, तुला तर सगळंच माहिती आहे. आणि असंच ऐकता ऐकता सीमाचं लक्ष मागे जातं, तर ती तिथे माहीला बघते आणि खूपच घाबरते. आणि तेव्हा आता माहीला तिथे बघितल्यावर हट हट शुक शुक असं करत असते. आणि आता अक्षयला आश्चर्य वाटतं, काय झालं आई, कोणाला हे करते आहे? तेव्हा ती म्हणते, तू मागे बघू नको, काळं मांजर आहे आणि ते खूप अशुभ आहे बरं का. आणि असं म्हणून अक्षयला ती मागे बघण्यासाठी नकार देते. तेव्हा ती म्हणते की अजिबात मागे बघायचं नसतं, काळं मांजर बघितलेलं चांगलं नसतं. तर तो म्हणतो, आई असं काही नसतं गं, कुठे काळं मांजर आणि मांजरच आहे ना, जाऊ दे, कशाला एवढं हे करते. तर ती म्हणते, नाही हं, तू अजिबात इथनं हलू नको, मागे बघायचं नाही, अशुभ असतं ते, मी आलेच आत्ता. आणि असं म्हणून अक्षयला तिथंच बसून ती माहीकडे जाते आणि माहीला विचारू लागते, तू इथे काय करते आहे? तेव्हा ती सांगते, आपलं ठरलं आहे ना त्याचे केस कापायचे. तर ती ओरडते, अगं पण तू इथे का आली आहे? त्याला कळलं तर आजी आणि सगळे कोणी बघतील तर मग त्यांना कसं वाटेल, नको तू इथनं जा, घरातल्या सगळ्यांनी बघितलं, मेन म्हणजे पार्वती आजींनी जर बघितलं ना तर खूपच गोंधळ होईल, असं म्हणून ती तिला समजावत असते. परंतु माही ऐकायला तयार नसते आणि तिच्या हातातली कात्री बघून सीमा तिला प्रश्न विचारते. तर माही म्हणते, कसं आहे ना आंटी, त्याचे थोडेसे मी केस कापून टाकेल आणि मग असे अर्धे केस घेऊन तो थोडीच फिरणार आहे, तो जाईल आणि बरोबर हेअरकट करून येईल. तेव्हा मात्र आता तिच्या तोंडात च्युइंगम दिसतं, तर आता सीमा तिला ओरडते, अगं बाळ हे चांगलं नसतं गं, हे असं नाही खायचं. तर तेव्हा ती म्हणते, आंटी तुम्हाला माझी कुठलीच गोष्ट चांगली वाटत नाही, आता च्युइंगम खाण्यामध्ये काय आहे बॅड, असं म्हणून ती सीमाला विचारते. तेव्हा ती म्हणते, नाही तू लगेचच गेस्ट हाऊसमध्ये जा आणि ते थूक. तर तिथेच माही थुंकण्याचा प्रयत्न करते, तर सीमा तिला अडवते, अजिबात नाही, इथे नाही थुंकायचं, गेस्ट हाऊसमध्ये जा आणि तिकडे जाऊन थुंक, तर आणि पटकन जा इथनं, असं म्हणून तिला तिथून निघून जाते. इकडे मात्र आता माही पण जाण्याची ॲक्टिंग करते, परंतु आता लगेचच सीमा जेव्हा अक्षयजवळ जाऊन बसते, लगेचच आता माही तोंडातलं च्युइंगम काढते आणि जोरात अक्षयच्या केसांवर फेकते. आणि हे बघून मात्र आता सीमाला खूपच राग येतो आणि ती तिथूनच रमाला तुला मारेनच असं म्हणून चिडून बोलत असते. इकडे मात्र रमा खूप खुश होते, कारण तिचा नेम एकदम परफेक्ट लागलेला असतो आणि अक्षय खूप चिडतो, हे काय लागलं माझ्या केसावर च्युइंगम.
कुठून च्युइंगम आलं, हे कोणी खाल्लं? आणि असं म्हणून तो आरडाओरडा करू लागतो. तर इतक्यातच आता दादा काय रे वरून फेकतो का असं म्हणून विचारू लागतो. तर लगेचच आता सीमा म्हणते, अरे तो बघ तो कावळा, घाणेरडा कावळा आहे, त्याच्या तोंडाला लागलेला आहे ते च्युइंगम, असं म्हणून ती त्याला असंच काही ना काही विषय काढत असते. तेव्हा तो म्हणतो, आई काही पण, कावळा कधी च्युइंगम खातो का? कावळा मांजर काय चाललं आहे तुझं आज, मला तर काहीच कळत नाहीये. त्यानंतर आता ती म्हणते, बापरे आता असे चिकटलेले केस घेऊन तू कसे फिरणार, जाऊ दे तू हेअरकट करून टाक. आणि लगेच अक्षयला संशय येतो, बरोबर ना आई, म्हणजे हे तूच म्हणत होती आणि अभि पण मगाशी हेअरकटबद्दल बोलायला आला होता, म्हणजे हे तूच केलं आहे ना? तर ती म्हणते, खरंच मी नाही केलंय रे, शपथ मी नाही केलं आहे. तेव्हा तो पुन्हा म्हणतो, पण मला हे पटलं नाही हं, काय तुझं कावळा मांजर केव्हापासून, कावळा कधी च्युइंगम खातो का आई? आणि असं म्हणत ती आता त्या बाजूने पुन्हा त्याला घेऊन जाते आणि म्हणते, मागे वळून बघू नको, मागे मांजर आहे मांजर आहे, असं म्हणून त्याला तिथून घेऊन जाते. इकडे मात्र रमा, तू जर बोलली असतीस तर मी केस कापले असते, आता कोणासाठी कापू, असं म्हणत अक्षय आरशासमोर बोलत असतो. आणि जेव्हा तू म्हणशील तर मी कापेल, पण आता तूच नाही तर मी कशाला कापू. आणि आरशासमोर उभा असताना बेडवर मागे बसलेली रमा आता अक्षयला दिसते आणि ती म्हणू लागते, मग कापा की केस, तुम्हाला कशा माझ्या दोन वेण्या आवडतात तसा मला तुमचा हेअरकट आवडतो, पण हा नाही पहिल्यावाला. आणि असं म्हणून ती पुन्हा एकदा त्याला म्हणू लागते, त्या हेअरकटमध्ये कसे तुम्ही टवका दिसतात. आणि हे ऐकून आता अक्षयला फारच हसू येतं. त्यानंतर ती डोळ्यामध्ये पाणी घेऊन म्हणते, फार वाट बघता आहे ना तुम्ही माझी. तर अक्षयलाही रडू येतं आणि तो म्हणतो हो. तर त्यावरती म्हणते, मी लवकरच पुन्हा परत येईल तुमच्या आयुष्यात, पण तोपर्यंत तुम्ही तुमचा हा हेअरकट छान करा. आणि असं म्हटल्यावर आता पुन्हा अक्षय आरशामध्ये बघतो आणि पुन्हा बोलण्याला सुरुवात करतो आणि अचानक त्याचं लक्ष पुन्हा बेडकडे जातं, तर रमा तिथे नसते आणि त्याच्या लक्षात येतं की आता रमा नसून आपल्याला पुन्हा एकदा भास झालेला आहे. परंतु आता रमाच्या शब्दाखातीर का होईना अक्षय हेअरकट करतो आणि हेअरकट करून आल्यावर आता घरातले त्याचं फारच कौतुक करतात की तू खूपच छान दिसतो आहे, अगदी सुंदर दिसतो आहे, स्मार्ट दिसतो आहे. तेव्हा लगेच शशिकांत पण तिथे येतो, अरे वा किती छान आणि स्मार्ट दिसतो आहे, अगदी माझ्यासारखा निरागस असा. तर लगेचच अक्षय म्हणतो, पहिली गोष्ट तुम्ही निरागस वगैरे असे काही नाहीये. आणि त्यावर अभि आणि आनंदसुद्धा म्हणतो बरोबर आहे. तर लगेच शशिकांत म्हणतो, हे बघ तुझं असं आहे बाबा, मी चांगलं वागलं, अगदी सीमासारखं वागायचा प्रयत्न केला तर तुला ते खोटं खोटं वाटतं, मग मी चिडावं तर कसं करावं मलाच काही समजत नाही, असं म्हणून तो विचारात पडतो. इकडे अक्षय म्हणतो, काही गरज नाहीये त्याची काही नाटकं वगैरे करायची. त्यानंतर मात्र आता अभि म्हणू लागतो की मला तर असं वाटतंय की खरंच तू खूप दिवसांनीच आंघोळ केली आहे. तर आता अक्षय पुन्हा त्याच्यावर चिडतो, हां म्हणजे मी काही इतके दिवस आंघोळ पण केली नव्हती का? आणि आता त्यानंतर शशिकांत म्हणू लागतो, अरे कसं आहे ना बघ, आता रमा असती ना तर ती पुन्हा तुझ्या प्रेमामध्ये पडली असती असं मला म्हणायचं होतं. आणि तो रमाची आठवण काढून देतो. त्यामुळं घरातले त्याला खानाखुणा करतात की अजिबात रमाचा विषय काढू नको. परंतु आता रमावरनं पुन्हा तो वेगळा विषय काढतो आणि आता लगेचच सीमा त्याचा फोटो काढते. तर अक्षय अडवतो, कशाला काढते आहे फोटो, अजिबात फोटो काढायचा नाही. तर सगळे म्हणतात काढू देणार आहे, एका फोटोने काय होतं. तर आता सीमा फोटो काढते तेव्हा तो फोटो काढू देतो आणि नंतर म्हणतो, आणि जर तू हे मधुमती आजीच्या सांगण्यावरनं करत असेल मला मुलगी वगैरे तर अजिबात हे चालणार नाही बरं का. आणि त्यानंतर आता आनंद त्याला म्हणतो, आणि जर समजा रमा परत आलीच नाही तर? मग आता अक्षय म्हणतो, मग मी सुद्धा कायम तिच्याकडे निघून जाईल. आणि असं म्हणून पुन्हा घरातले सगळेजण दुखावतात. इकडे आता सीमा मात्र माहीला काढलेला फोटो पाठवते आणि तो फोटो बघून ती बोलत असते. तेव्हा आता तिला नैना विचारते, काय गं कोणाचा आहे फोटो? तेव्हा ती तिला फोटो दाखवते आणि ती म्हणते अक्षयचा. आणि आता माही म्हणते, आता मी त्याच्याबरोबर हा गेम खेळायला तयार आहे, हे नाटक करायला, हा ड्रामा करायला मी तयार आहे. आणि आता हे ऐकून लगेचच नैना खूप खुश होते आणि तिला thank you म्हणते. त्यानंतर मात्र आता ती म्हणू लागते की पण यासाठी मला रमाला समजवायला हवं. तर आता नैना रमाला काय आवडतं काय नाही हे सगळं सांगण्याचा प्रयत्न करते आणि सात्विक असं म्हटल्यावर सात्विक म्हणजे काय हे विचारल्यावर तिथे सीमा येते आणि सात्विक म्हणजे काय हे मी तुला सांगते असं म्हणून चल आपण तिकडे बसूया, मी आज तुला रमाची गोष्ट सांगते. आणि तेव्हा त्या तिघीजणीही तिथे जाऊन बसतात आणि सीमा आता गोष्टीला सुरुवात करते की आता आपण सुरुवात करूया अगदी रमाच्या जन्मापासूनच. रमाचा जन्म अशा कुटुंबामध्ये झाला जिथं तिचे आईवडील एकमेकांवर खूप प्रेम करायचे आणि रमाचाही त्यांच्यावर फार जीव होता. खास करून तर तिच्या बाबांची ती खूपच लाडकी होती. पण अचानक काय झालं आणि हे ऐकताना दोघीही जणी कान लावून त्यांची गोष्ट ऐकत असतात. रमाचा सगळं बालपणापासून आता सीमा गोष्ट सांगत असते. इकडे मात्र येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सीमा सांगू लागते की त्या कुटुंबामध्ये खूपच आनंद होता जेव्हा रमाचा जन्म झाला, पण अचानक असं झालं की तिच्या बाबांचा अपघात झाला आणि तिचे बाबा देवाघरी गेले. हे ऐकून आता माही आणि नयनाच्या डोळ्यात पाणी येतं. त्यानंतर आता सीमा सांगू लागते, पण आपली रमा अशी शांत बसली नाही, चिकाटीने उभी राहिली आणि त्यानंतर मात्र तिने घरोघरी जाऊन आपले अन्नपदार्थ आणि वेगवेगळे पदार्थ जाऊन विकले आणि तसा सुरू झाला तिचा प्रवास आणि आईला तिने मदत केली आणि त्यांचा व्यवसायही असा सुरू झाला. आणि आता अशीच गोष्ट ती पुढे कंटिन्यू करते आणि माहीला रमाची सगळी गोष्ट सांगत असते. दुसरीकडे इन्स्पेक्टर घरी आलेले असतात आणि ते अक्षयला म्हणतात की ठीक आहे, आता पुढचा तपास करायला मी निघतो आहे. तेव्हा अक्षय म्हणतो, हरकत नाही, पण आता पुढचा तपास करायला तुम्ही एकटे जाऊ नका, मीही तुमच्यासोबत येईल. आणि आता हे ऐकून इन्स्पेक्टर त्याच्याकडे आश्चर्याने बघतो. परंतु आता अक्षयने मात्र निश्चय केलेला असतो की तो रमाला शोधल्याशिवाय आता शांत बसणार नाही. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.